बोल अंबे की जय, सप्तशृंगी माता की जय अशा जयघोषणानं परी मंदिरसह गावातील परिसर दुमदुमला. अतिशय धार्मिक वातावरणात सप्तशृंग गडावर सप्तशृंगी देवीच्या नवरात्रोत्सव प्रारंभ झाला. नवरात्रोत्सवाच्या पहिल्याच दिवशी देवीच्या दर्शनाची रीघ बघायला मिळाली. सकाळी आठ वाजता संस्थेच्या मुख्य कार्यालयात भगवतीच्या आभूषणांचं पूजन विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश व अतिरिक्त सत्र न्यायाधीश बी व्ही वाघ यांनी केलं. त्यानंतर भगवतीच्या आभूषणांची सवाद्य मिरवणूक संपूर्ण गावातून काढण्यात आली. यावेळी आभूषणांच्या दर्शनासाठी भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. त्यानंतर ही आभूषणे मंदिरात नेण्यात आली. दरम्यान पंचामृतानं देवीच्या उत्सव मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. भरजरीचे महावस्त्र नेसण्यात आले. साजशृंगारानंतर श्री भगवतीस आभूषणे परिधान करण्यात आले. त्यात सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याचे पुतळी गाठले, सोन्याचा कोयरीहार, सोन्याची वज्रटीक, सोन्याची बोरमाळ, सोन्याचे कर्णफुले, सोन्याची नथ, सोन्याचे पाऊल, सोन्याचा गुलाबहार आदी आभूषणांचा सहभाग होता. आजची पंचामृत महापूजा प्रधान व जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांनी केले. तसेच प्रधान व जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी, विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष बी व्ही वाघ व पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालिका लीना बनसोडे यांच्या उपस्थितीत भगवती मंदिरात घटस्थापना करण्यात आली. हे मंदिराच्या गाभाऱ्यातील उजव्या बाजू विविध धर्मीय एक हजार एकशे अकरा घटी घटाची स्थापना दुपारी बारा वाजता करण्यात आली. सप्तशृंग गड येथे येणारे भाविक भक्त विविध अडचणीला सामोरे जावे लागत आहे. कारण मेळा बस स्थानक येथे गावापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेले अक्षरशः या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य पसरलंय. एकीकडे यात्रा काळात कोटी रुपये एस टी च्या माध्यमातून कमवले जाते, पण दरवेळी बस स्थानकमध्ये सुविधा अभाव असतो. दिवसादिवस सप्तशृंग गडावर भाविकांच्या संख्येत वाढ होत असल्यानं गडावर विकास कामे होणे गरजेचे. यासाठी देवी संस्थांना भाविकांना सुविधा पुरविणे गरजेचे आहे. पण याकडे देवी संस्थान व स्थानिक ग्रामपंचायत कानाडोळा करीत असल्याची भावना भाविक व्यक्त करीत आहे. मंदिरात जाण्यासाठी ठिकठिकाणी थांबून टप्प्याटप्प्याने सोडले जात आहे. नवरात्र उत्सव व विधानसभाचे वारे वाहू लागल्याने पुढारी नेते देवीला साकडे घालण्यात व्यस्त असल्याने ऐन गर्दीच्या वेळेत दर्शनासाठी गर्दी करतात. खाजगी वाहनांना गाड्यांवर यात्रा काळात बंदी आहे.